श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, जीवनाच्या या विशाल पटावर आपण केवळ एक पात्र नसून एक जागृत साक्षीदार आहोत. आपले आयुष्य केवळ श्वास घेणे आणि श्वास सोडणे नाही, तर परमार्थ आणि आत्मिक समाधानाची एक सुंदर संधी आहे. आपण ज्या एका विचारावर ठाम राहायला हवे तो म्हणजे मनापासून आणि निस्वार्थ भावाने मदत करण्याचा विचार. लक्षात ठेवा, पुण्य कधीही विकत घेता येत नाही, ते केवळ स्वार्थरहित कर्मातून मिळते. जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे मदत करता तेव्हा तुम्हाला मिळणारे आंतरिक समाधान जगातील कोणत्याही संपत्तीपेक्षा मोठे असते. या जगात प्रत्येक व्यक्तीला इतरांच्या वेदनांची जाणीव आणि अनुभव येत नाही. त्यामुळे सहानुभूती दाखवा, दुसऱ्याचे दुःख हलके करण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्या कर्माची परीक्षा याच भूमिकेतून होत असते. तुम्ही कितीही श्रीमंत झालात, पण जर तुम्ही आत्मसन्मानाला विकून ती संपत्ती कमवली असेल तर तुम्ही कधीही सुखी होणार नाही. आत्मसन्मान हा तुमच्या जीवनाचा आधारस्तंभ आहे. तो डगमगला तर सर्व काही कोसळते. आपल्या मूल्यांशी जो तडजोड करू नका. जीवनात कितीही संकटे आली तरी तुमच्या देवावरचा विश्वास आणि तुमचे प्रयत्न कधीही थांबवू नका. देव नेहमी तुमच्या बाजूने उभा राहतो. त्यामुळे तुम्ही सर्व कष्ट करत राहा, देव फल देणार. या आत्मिक बळावरच आपण मनाला शांत ठेवून प्रत्येक समस्या सोडवू शकतो. ज्या क्षणाला तुम्ही तुमच्या मनात अहंकाराला जागा देता त्या क्षणाला तुमची प्रगती थांबते. अहंकार सर्व नात्यांचा आणि चांगल्या गोष्टींचा सर्वनाश करतो. तो केवळ माणसाचे नव्हे तर त्याच्या कर्माचेही पतन करत असतो. तुम्ही लहान आहात की मोठे हे महत्त्वाचे नाही, महत्त्वाचे आहे की तुम्ही किती नम्र आहात. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या चुका मान्य करता तेव्हा तुम्ही खूप मोठी गोष्ट करत असता. हीच आत्मस्वीकृती तुम्हाला अधिक बलवान बनवत असते.
या विश्वात प्रत्येक लहान सहान गोष्टींची नोंद घेतली जाते. परमेश्वर सर्व काही बघत आहे आणि तो प्रत्येक गोष्टीचा हिशेब ठेवतो. त्यामुळे कोणतेही कर्म करताना किंवा कोणाशीही वागताना हे लक्षात ठेवा की तुम्ही एका सूक्ष्म नजरेखाली आहात. माणसांकडून खूप जास्त अपेक्षा ठेवल्यास त्या नेहमीच वेदना देतात. म्हणूनच माणसांवर अवलंबून न राहता तुमच्या देवावर अधिक प्रेम करा, कारण लोकांच्या अपेक्षा बदलतात, पण देवाची निष्ठा कायम असते. कोणालाही शोधायला बाहेर पडू नका, कारण लोक हरवत नाहीत, ते बदलतात. त्यांच्या बदलण्यामागे त्यांचा स्वार्थ असतो. जे तुमचा फायदा घेतात त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणे सोडून द्या. देवाचे लक्ष सर्वत्र आहे. आपले कर्म शुद्ध ठेवा, बाकी सर्व काही नियतीवर सोडून द्या. तुमचा मित्र गरीब असो वा श्रीमंत, त्याने काहीही फरक पडत नाही. जेव्हा वाईट काळात तो तुमच्या पाठीशी उभा राहतो, तीच खरी मैत्री आहे. बाकी सर्व केवळ सोयीचे संबंध असतात. जेव्हा मोठे संकट येते तेव्हाच आपल्याला कुटुंबाचे खरं महत्त्व कळते. देवाने तुम्हाला एक सुंदर कुटुंब दिले आहे. त्यांच्यावर मनापासून प्रेम करा आणि त्यांना वेळ द्या. हीच सर्वात मोठी संपत्ती आहे. देवाने तुम्हाला दिलेले हे आयुष्य आनंदात जगा. आनंद शोधण्यासाठी कुठे दूर जाण्याची गरज नाही, तो तुमच्या वर्तमानात दडलेला आहे. भूतकाळाची चिंता करू नका आणि भविष्याची भीती बाळगू नका. नात्यांमध्ये जबरदस्ती नसावी. नाती प्रेमाने मजबूत असायला हवीत, जबरदस्तीने नाही. जबरदस्तीने टिकवलेले नाते लवकर तुटते. तुमचे नाते विश्वास आणि आदरावर टिकायला हवे. काही लोक त्यांच्या स्वार्थाच्या ओझ्यामुळे खूप जड झालेले असतात, पण जेव्हा त्यांचा स्वार्थ निघून जातो तेव्हा ते अचानक हलके होतात आणि निघून जातात. अशा लोकांना त्यांच्या स्वार्थात जगू द्या. ज्या लोकांनी तुम्हाला सोडले त्यांचे दुःख करू नका. त्यांचे महत्त्व तुम्हाला कळले नाही असे समजू नका, तर तुमचे महत्त्व त्यांना कळले नाही हे लक्षात ठेवा.
विचारांची शक्ती. नेहमी चांगला विचार करा, कारण तुमचे विचार तुमच्या जीवनाची दिशा ठरवतात. सकारात्मक विचार तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतात. कधीकधी तुमच्या अनेक गुण असूनही एकाग्रतेच्या अभावी यश मिळत नाही. अशा वेळी स्वतःवर विश्वास ठेवा, सर्व प्रयत्न प्रामाणिकपणे करा आणि देवावर सोपवा. तुम्ही सर्व प्रयत्न केले आहात, आता तुम्हाला कोणाची गरज नाही, कारण देव माझ्या सोबती आहे ही भावना तुम्हाला एकट्यातही बळ देते. देव नेहमी तुमचा आधार असतो. तुम्हाला वाटू शकते की तुम्ही एकटे आहात, पण परमेश्वर माझे रक्षण करत आहे या विचारावर विश्वास ठेवणाऱ्यांसाठी संकट ही केवळ एक संधी असते. जीवनातील प्रत्येक समस्येवर तोडगा निघेल. परमेश्वर सर्व काही ठीक करणार आहे. तुमच्या अडचणीचा काळ लवकरच संपेल, फक्त धीर धरा. स्वतःला कमजोर समजू नका. तुम्ही तयार असाल तर देव तुमच्यासाठी नेहमी तयार असतो. तुमच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक व्यक्तीचे, विशेषतः ज्यांनी तुम्हाला अनपेक्षित अयोग्य वेळी मदत केली, त्यांचे मनापासून आभार माना. कृतज्ञता ही एक अशी भावना आहे जी तुमची तुमच्या आयुष्यात शांतता आणि समृद्धी आणते. कधीकधी आपल्याला वाटते की आपण एकटे आहोत, पण या जगात तुम्ही खऱ्या अर्थाने कधीच एकटे नसता, कारण देव सदैव माझ्या बरोबर आहे. संकटावर मात तो केवळ तुमच्यासोबत नाही, तर तो तुमच्या संकटांवर मात करत आहे. तुमचा विश्वास हीच तुमची खरी शक्ती आहे. मनात स्वामींच्या विचारांवर विश्वास ठेवल्यास तुमच्या मनातील तणाव आणि चिंता दूर होतात. स्वतःचे प्रयत्न करा आणि बाकी सर्व काही स्वामींवर सोपवा. ते तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्येचे निराकरण करतील. चला, दृढ श्रद्धा, निस्वार्थ कर्म आणि सकारात्मक विचारांनी आपले जीवन अधिक सुंदर करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुमचा प्रत्येक दिवस स्वामी कृपेने सुखी हो.